रात्री बा- म्हणजे किती साडे नऊ आठ जेवण झालं, झोपलो.
सांगितलंच नाही, कारण कसं असतं एकदम आला झटका बसला हादरल्यासारखं. मी बाहेर निघालो, बॅटरी घेतली
असं वाटलं बा मला स्वतः, पण मग जास्त नाही बा, असं स्वरूपात वाटलं.
असं. आणि मग हा?
किती वाजता?
किती तर नाही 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 ते उशीर झालं, म्हणजे काहीतरी दहा दहाच्या दरम्यान मध्ये झालं, दहा साडे दहा असं असा प्रकार होता, म्हणजे शनिवारी.
साडेआठच्या दरम्यान, नऊ दहा दरम्यान. मला तर साडे नऊ दहा वाजेपर्यंत, हा साडे दहाच्या दरम्यान. मग इकडे किती वाजता हे नाही माहित बा, पण आम्हाला थोडस झटका बसला होता बा.
आणि याला पण ते मी काय कोणाला सांगितलं नाही, असं झालं. आणि मग लोकांना म्हणलं आता आपण जर सांगितलं काहीतरी लोक म्हणजे सांगतो. प्रत्यक्ष त्यांनी काय केलं, म्हणलं आपण सांगितलं त्यांना कळू द्या, बरोबर.
नाही नाही सगळे कळा
हा, सगळ्यांना कळलं पाहिजे.
आणि मग त्यांना जर रात्री जाणवलं तेव्हा मी त्यांना सांगितलं, म्हणलं असं झालं.
हो कस
आता या पोरं होता ना, मी मी एकटा गेलो बाहेर निघून, बॅटरी घेतली आता मध्ये मी गेलो. म्हणजे शनिवारचा दिवस आणि आज रात्री रविवार नाही का, रविवारची
दोन दिवस
आज सोमवार आहे.
घटना घडली. आज सोमवार म्हणजे रात्री घडलं ना त्यांना.
काल काल हा रात्री का ना मग रविवारी शनिवारचं काय म्हणतात.
मग शनिवारी शनिवारी पण शनिवारी पण धक्के जाणवले होते का?
हा शनिवारी धक्का फक्त कोणाला कळलं नाही, फक्त
हा.
नाही बा, आम्हाला नाही दाखवलं.
मलाच ते जाणवलं.
लेट झालं बाराच्या दरम्यान.
तेवढं मी जागा होतो ना, असं झालं.
असं असं झालं.
मग मी बाहेर निघालो. तर आता मी म्हणलं काय सांगू लोकांना, जर आपल्याला काही एवढं दिसलं नाही ना, असं झालं.
नाही ना दिसलं पाहिजे ना त्या गोष्टी.
चुकीचं सांगत आहेत काय तर.
हा म्हणजे काहीतरी सांगायचं, मग म्हणलं नको. मग त्यांना हे कळलं.
ये नाही तसं काय.
तिकडे बघ
काय झालं होतं रात्री?
रात्री जमीन हादरली होती, धक्का बसला, हातातलं तांबे पडलं पाण्याचं. जेवत होती तेव्हा
किती वाजता?
किती वाजता मावशी?
नऊ वाजता.
एकदा झालं का?
हा, एकदा आला आणि परवाच्या दिवशी सुद्धा झालता,
म्हणजे
दोन दिवस होते.
दोन दिवस झाला.
शनिवारी आणि रविवारी.
म्हणजे शनिवारी.
हा,
शनिवारी शनिवारी
तुम्हाला नाही समजलं बरं, आम्हाला समजलं ना, पार प- घरातली बाहेर पळाली माणसं.
म्हणजे रात्री रात्री बाहेर पडली ना.
हा रात्री, हा रात्री बाहेर पळाली घरातली.
आवाज आलता बघ.
मला पण सुद्धा आता मी साहेब राहतो इकडं, आमचा वर्गर आहे
हा सांगा,
हा
तिकडे पण राहिलं, पण थोडं नॉर्मल धक्का बसलेला, जास्त नाही असं.
धक्का बसला नॉर्मल म्हणू नका, धक्का बसला एवढं सांगा.
हा पण बसला ना आम्हाला, पण थोडा कमी भेटला. मग आवाज कसा पटांगण कसा वाजतो त्या आवाजा स्वरूपात भेटला.
कोणी इथं काय घराला वगैरे काय
नाही नाही गरज नाही,
काय नाही काय नाही काय नाही,
तसं काय झालं नाही?
हादरा बसलो
हादरा बसला थोडं.
हादरा बसला घरांना
शनिवारी आणि रविवारी
हा हा
दोन दिवस, शनिवार आणि रविवार
दोन दिवस खिरेश्वर मध्ये असं भूकंपाची जाणीव झाली.
चा- थोडीशी झाली बुवा, पण आता काही जास्त नाही, असं काय आवाज आला नाही, पण मग थोडं माणूस झोपतो ना,
दोन दिवस झालं. म्हणजे शनिवार पहिल्यांदा आणि मग रात्री बरसा जाणवलं म्हणजे लोकांना, असं झालं.
तुम्ही बोललेले परवा पण जाणवत होता, कसं काय प्रकार घडला सांगा जरा.
हा शनिवार. हा तुम्ही आता दरकिनाचा आवाज आला फक्त एवढंच. जमीन आपली दुभंगत कशी, आता हादरा बसला असं झालं.
थोडी हल्ली फक्त असं वाटलं बुवा, जाणवलं बुवा.
तर मी बाहेर निघालो आणि मग मला वाटलं काहीतरी दुसऱ्या त्या घराचा काहीतरी सरकला, तर ते काय जाणवलं नाही, पण मी कोणाला सांगितलं नाही म्हणजे असं.
हा पत्रे सुद्धा थोडे वाजलेले आमच्या घरचे सुद्धा वरचे ना, आम्ही वर राहतो इकडे शेताकडे,
आमचं घर म्हणजे मोठे पत्रे घर होते, माझ्याकडून काहीतरी आला असं, त्याच्यामुळं जाणवलं.
आम्ही डोंगरावर राहतोय सर, कारण तिथे पण थोडं जाणीव झाली, पत्र्यांना थोडा आवाज आला, पण कारण काय होत आहे कोणता आवाज आला असेल.
मग मी काय म्हणला, आपण दुसऱ्याला सांगण्यापेक्षा ना लोकांना कळू द्या काय भानगड येते.
हा हा
थोडी गायच्या हादरले होते, चांगली जांब हादरली
नाही नाही कधी नाही.
काय झालं होतं मावशी?
होती, फार प- पत्र बित्र हादरलं होतं. हा, नऊ दहाच्या दरम्यान मध्ये झाला होता आणि त्याच्यानंतर लगेच पाच दहा मिनिटांनी झाला. त्याच्यानंतर पावणे तीनला पण तसाच झाला. तर मी डायरेक्ट झोपेतून उठून बसलेली.
हो का साहेब?
मग एवढंच आपल्याला सांगता येणार आहे बुवा, एवढ्यापर्यंत झालाय, तीन वाजेपर्यंत झालाय, हे तीन वेळा झालाय.
धक्का जोरात होता का?
जोरात झाला, पहिला धक्का जोरात झाला, त्याच्यानंतर नॉर्मल झाला, त्याच्यानंतरचा पण जोरातच झाला.
म्हणजे रात्री किती वाजता?
रात्री पावणे तीनला झाला एक, पहाटे पहाटेला, आणि एक दहाच्या साडेनऊच्या अशा दरम्यान झाला, आणि एक थोड्या पाच दहा मिनिटात तो पण झाला, पण तो नॉर्मल झाला.
पहाटे पहाटेला म्हणजे.
पहाटेच्या धक्क्याने मावशी तुम्ही जागे झाले होते का?
झाले होते. मग एवढ्यापर्यंत मला माहिती, इथून पुढे काय मला सांगता येणार नाही. मग नंतर झोप लागली मला ना, त्याच्यामुळं मग कोंबड्याचा आरत होता.
हा हा धक्का म्हणजे पूर्ण म्हणजे कोलेवाडी सुद्धा त्या गावाला सुद्धा धक्का.
ही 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 वाडी कोणती?
खिरेश्वरच हा.
खिरेश्वर.
हा हा दोन्ही वाडी, ती एक वाडी ही आहे.
खिरेश्वरची काय वा- वाडी कसं नाव आहे का वेगळं काय?
हा, नाव नागेश्वर वाडी बोलतात, नागेश्वर बोलतात, नागेश्वर वाडी.
ह्या वाडीचं नाव नागेश्वर.
आता आता तो पोरगा बोलला ना तो तिकडचे त्या, हा त्या वाडीत.
हा, खिरेश्वर साईडचं.
आणि कोलेवाडीला हे कोलेवाडीचे मग त्यांना सुद्धा जाणवलं, म्हणजे आमच्याकडे सुद्धा तो प्रकार घडला.
हा, तिथपर्यंत जाणारच आहेत आम्ही.
हा हा पण सुरुवात इथं झाली <laughs> असं झालं.
तेच म्हटलं या वस्तीतलं काय जाणून घेऊ पहिलं. हा हा.
सांगा म्हणजे तिकडे तेव्हाच नऊ वाजता ते आम्ही नऊ वाजता.
हा पहिला हा पण मला शनिवारी म्हणजे कुठं नाही कळला, शनिवारी फक्त मला जाणवलं म्हणून मी कोणाला सांगितलं नाही म्हणजे झालं.
हा शनिवारी, हा शनिवारी, हा.
हम्म, हम्म.
आणि मग रात्री त्यांना कळालं खरं काय भानगड. आपण सांगितलं असं म्हणजे खोटं झालं असं, मग ते सांगाय नको ना, मग ते प्रत्यक्ष कळू द्या.
हा सगळे ते
मग ते कळलं आज लोकांना आणि मग त्याने ते दाखवलं असं.
मी झोपलोही नव्हतो तोवर.
नऊ साडे नऊच्या सुमारास.
नऊ साडे नऊ.
नऊच्या दरम्यान.
हा,
नऊच्या दरम्यान.
तुम्ही कुठे होते बाबा तेव्हा?
बसा तिथं.
आम्ही ना आम्ही घरात होतो, आथरून करतो तुम्ही. एकदम ठोक्यानं वाजला ना तर बुई अशी दरारली होती. मग बॅटरी घेतली, लगेच बाहेर पळत आलो. म्हणला बैल बाहेर येत ना, सपारे बारीक त्याच्यात बैल, म्हणला सपारच पडला का ना बैलाने खेटून.
नाही नाही, आवाज दोन दोन आवाज झाले ना.
हा, दोन गाड्या आलता.
एक पाच दहा मिनिटाच्या अगोदर झाला आणि एक पाच दहा मिनिटानंतर न- नंतर झाला.
हा
पण लगोपाठ असे दोन आवाज झाले होते.
हा,
आणि ते आम्हाला तरी वाटतंय बुवा ते भूकंपाचीच अं, सुरुवात असू असू शकते बुवा त्याची.
काहीतरी
याच्या आधी कधी झाले का?
नाही कधीच
याच्या अगोदर कधी जाणवलं नाही आम्हाला आणि कधी झालंही नाही.
जाणवलंच नाही ना.
पण रात्री असं अचानक झालं की ज्या वेळेस लोक झोपेत होती.
एकदा झालता दुष्काळीच्या आंधी.
म्हणजे त्या बातार झालता तवा.
हा, तेव्हा झालता तर मांडणीची बांडी खाली पडली होती, तेवढा आठवत आहे मला. तसं नाही अजून.
रात्री झाला झाले दोन धक्के बसले, पण लोक झोपेतून जागी झाली होती आणि पूर्ण लोक गावात जमा झाले.
हा, पण एवढा नाही जणू काय, एवढा नाही. हा, तेव्हा त्या गाव आहे ना, त्या गावात हे
कोणतं गाव आहे हे? कोणतं गाव आहे?
हे कोलेवाडी का?
नंबर एक ती कोलवाडी हे करून
कोलेवाडी आणि ती कोलेवाडी. तर मग त्या आम्ही सगळे ह्या तिकडेच होतो. ह्या धरण झाल्यापासून ही इकडे शेती ना, मग हे आम्ही इकडे आलो, ती तिथंच राहिली.
तिकडे.
तिकडं दोन नंबर येते, हा एक नंबर आहे कोलवाडी, तो दोन नंबर.
हा असं आहे. जाऊ का मग?
हा, पण तरी पण आम्हाला असं वाटतंय ते ब- म- धक्के कसले असावेत, भूकंपाचे असावे किंवा अन्य अन्यथा कोणत्या गोष्टीचे झाले असतील, ते शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांची ल- लक्षता घेऊन त्याची चा- जाच चौकशी चौकशी झाली पाहिजे.
हा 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 बरोबर आहे. हा
हे आमचा कोलेवाडी ग्रामस्थांचा म्हणणं आहे.
मान्य आहे.
दादा काय सांगशील तू?
हे जे धक्के बसले ना, तर ह्याची एक सुरुवात असू शकते ही एक एका कोणत्याही मोठ्या गोष्टीची, तर त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी.
तुम्ही पण जाणवलेले धक्का तुम्हाला?
नऊ साडेनऊ वाजता रात्री.
नऊ साडेनऊ एकच धक्का की कधी दोन तीन वेळा झालेला काय?
नाही, दोनच वेळा झाली.
कालच काल रात्री.
कालच रात्री रात्री हा रात्री साडेनऊ वाजता. बस.
तुम्हाला काय माहिती आहे का रात्रीचं काय? रात्री जे तसं ग्रामस्थ बोलतात ते धक्के जाणवलेले, काय झालं नक्की?
हा हा जाणवलं होतं ना, जमीन अशी हादरली.
जास्त हादरलेली. इकडे काय घरांना वगैरे काय नुकसान झाले का?
अं, घराला नुकसान नाही झाले, पण असे अनेक वेळा जर धक्के जाणवले तर घरांचे नुकसान होऊ शकते.
प्रशासनाला वगैरे कळवलंय तुम्ही?
नाही, आम्ही कळवलं नाही, पण अं, आता तुमच्या म- माध्यमातून आम्ही सांगू शकतो इच्छितो तुम्हाला का प्र प्रशिक्षणाने याची नोंद घेतली पाहिजे.
रात्रीच
रात्री
रात्री किती वाजता होता?
साडेनऊ.
नऊ साडेनऊ.
तसं तुम्ही पण प्रशासनाला एकदा कळवा, प्रशासनाला तुम्ही पण फोन करा, आम्ही तुम्हाला नंबर देतो, त्यांच्याशी पण फोन करून ठेवा.
हो हो
प्रशासनाला पण काळजी घेतील, तुम्ही पण एकदा फोन करून प्रशासनाला कळवा.
कारण की एवढं झालं तुमचा फोन जाणं आवश्यक होतं,
हा, गरजेचं आहे.
हो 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 बरोबर
हा,
किंवा तुमच्या इथे भाऊसाहेब वगैरे कोण असतील त्यांना तुम्ही कानावर घाल घातलं पाहिजे त्यांच्या प्रशासनाच्या, की काय गोष्टी झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर
म्हणजे तिथून पुढे जरा थोडेसे हालचाली होतात आणि समजा तुम्ही सांगितलंच नाही
प्रशासकीय पातळीवर
हो
तर तुम्ही म्हणशाल धक्के बसतात आज बसतोय का बघू, उद्या बसतोय का बघू, ते तसंच राहील.
प्रशासकीय पातळीवरून जे काही सूत्र हलतील किंवा प्रशासकीय पातळीवरून जी काळजी घेतली जाईल ती खूप महत्वाची आहे.
बरोबर. हम्म.
तर तुम्ही प्रशासनाला थोडंफार कळवा, प्रशासनाला तशी पूर्वसूचना द्या, फोन करा किंवा प्रत्यक्ष भेटून सांगितलं तरी चालेल.
ठीक आहे. हो चालेल. हो
तुम्हाला आम्ही नंबर देतो, तहसीलदारांचे देखील नंबर देतो, तुमच्या भाऊसाहेबांचे, शिंदे भाऊसाहेब वाटतं तुमच्याकडे, त्यांचे देखील तुम्हाला नंबर देतो, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करा.
हो ठीक आहे.
हो, नंबर देतो तुम्हाला.
कोलेवाडीमधून ग्रामस्थ बोलतोय. हा, रात्री ना भूकंपासारखे काही धक्के बसले लोकांना इथं जाणवले. अं, एक नंबर मध्ये. हो. हा? नऊ सा नऊ साडे नऊच्या सुमारामध्ये अं, दोन धक्के बसले होते. हो.
हो, अं, मारुती भालेराव का?
त्यांना त्यांना माहिती.
हो, त्यांना पण माहिती आहे ना. हो, चालेल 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 चालेल. ग्रामस्थ जमले होते रात्री. हा, हो, हा बोला. हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. नाही झालं नाही, पण होण्याची शक्यता आहे, कारण रात्री ब- असं मोठमोठे धक्के बसले ना, जमीन हादरली होती. हो हो, चा हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हम्म.
कोलवाडी या ठिकाणी रात्री साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान पहिला दो भूकंपाचा धक्का जाणवल्यासारखा झाला. आम्हाला वाटलं का वरतून डोंगरच आला खाली. तर सर्व हे ग्रामस्थ असे बाहेर ब निघून आले आणि वरती बघायला आले डोंगराकडं. तर डोंगराकडं तर काहीच नव्हतं दिसत. तर मग आम्हाला वापस दुसरा एक धक्का असा खाली जमिनीतून आवाज आल्यानंतर आम्हाला वाटलं हा भूकंपच आहे. ह्या हिशोबानं आम्ही म्हणजे सर्वच मंडळी बाहेर आलो आणि बघायला लागलो इकडे तिकडं.
रात्री किती वाजता नंतर?
परत नंतरचा नंतर.
नंतर हा अडीच पावणे तीनच्या दरम्यान जेव्हा कोंबडा हरवला तेव्हा मी बाहेर लघवीला म्हणून आलो होतो, तर तेव्हा एक भूकंपाचा धक्का जाणवला. तर असे तीन धक्के आम्हाला या ठिकाणी जाणवले.